दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आपल्या सर्वांना माहीत आहे, काल माजी आमदार यांनी जी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री यांच्याबद्दल काही शब्द आणि काही आरोप त्यांनी केले. जनतेने दोनदा ज्यांना नाकारलं, घरी बसविलं, आता ते आमच्या सन्माननीय महायुतीमधले घटक पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे, पण त्यांनी पूर्ण घटनेची माहिती करून घ्यायला पाहिजे होती. नेमकं प्रकरण काय आहे आणि त्या प्रकरणामध्ये आपण पाहितलं असेल, पुसद पोलीस प्रशासनाने रिपोर्ट पण दिलेला आहे. यामध्ये अर्थार्थी राज्यमंत्री महोदयांचा आणि आपल्या परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री महोदयांचा अर्थार्थी कुठलाही संबंध नाही. स्वतः पोलीस प्रशासनाने प्रेस नोट काढून सगळं रिपोर्ट पण दिलेला आहे आणि त्यांनी काही आरोप केले, ती दारू बनावट होती काय, त्याच्यात सुद्धा पावते आहेत की काय होती काय होते. पण याच्यामध्ये आपल्याला एकच मला त्यांना सांगायचं आहे की कोणी कोणाचा कार्यकर्ता गाडीवर नाव टाकतंय, काही करतो, नाव टाकलं म्हणजे यांचा काही संबंध नसताना नाव घेणं, स्वतःला प्रसिद्धीसाठी नाव पुढी करणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ते आता मित्र पक्षामध्ये आलेले आहेत, त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण आता महायुतीमध्ये आलेले आहात, स्वतःच्या परिस्थितीसाठी काही आरोप करणं बंद करा. महायुती ही सिस्टीममध्ये चालणारा सरकार आहे, सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे. उगाच प्रसिद्धीसाठी आमच्या नेतृत्वावर काहीतरी आरोप करायचे, आपण पाहितलं असेल कुठलाही अर्थार्थी काही संबंध नसताना काल जे आरोप त्यांनी केले त्यांच्याबद्दल सर्व जिल्ह्याला माहीत आहे. ज्यांनी आरोप केले माजी आमदारांनी, त्या आमदाराबद्दल सर्वांनाच माहीत आहे त्यांची वागण्याची पद्धत. आता त्यांना जनतेने घरी बसविलंय, त्यांच्याकडे कुठला मुद्दा नाही, जाणून बुजून काहीतरी बोलायचं, चर्चेमध्ये यायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आज खास करून मंत्री महोदयांची इच्छा नव्हती पत्रकार परिषद घ्यायची, पण आमचं काम आहे की आमच्या नेतृत्वावर कोणी आरोप केला त्याला उत्तर आपण दिलं पाहिजे, म्हणून ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. यामध्ये काल जे त्यांनी आरोप केले त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही आणि त्यांनी जे जे आरोप केले आपल्या सर्वांना माहीत आहे. स्वतः पोलीस प्रशासनाने प्रेस नोट काढून सांगितलंय, याच्यात काही संबंध नाही. एवढं यासाठीच आज ही पत्रकार परिषद घेतली होती. आरोप करायला काय कोणी काही आरोप करू शकतो, बिनबुडाचा आरोप आहे तो.
कुठल्याही त्या आरोपामध्ये तथ्य नाही. स्वतःच्या पैशासाठी केलेला आरोप आहे तो. आता ते काही बोलताल, ते कुठल्या पदावर नाही, जनतेने त्यांना दोनदा घरी बसविलंय. आपल्या संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलाय बोलायचा, पण काय बोललं पाहिजे आपण. आणि पत्रकार बांधवांना बी माझी विनंती आहे, आपण काय छापलं पाहिजे हा तुमचा अधिकार आहे, पण त्याची शहानिशा केली पाहिजे की काय नेमकं खरं काय खोटं काय. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक सन्माननीय जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण परभणी जिल्ह्याच्या सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, आम्ही स्वबळाची तयारी केलेली आहे. आणि पक्ष नेतृत्व आम्हाला काय आदेश देते, पण जिल्ह्यामधून आम्ही सर्व तयारी स्वबळाची सध्या आमची तयारी सुरू आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सगळं आहे का असं वाटतं तुम्हाला?
निवडणुकीच्या पार्श्वभूमी नाही, पण ज्यांना जनतेने दोनदा घरी बसले, दोनदा नाकारले, त्यांच्याकडे कुठला मुद्दा नाही चर्चेत येण्यासाठी, म्हणून काहीतरी आरोप करायचे, काहीतरी बोलायचं, त्यासाठी हा विषय आहे.
नैतिकतेच्या आधारावर राजीनाम्याची मागणी केली त्यांनी पालकमंत्र्यांनी.
आता प्रत्येकाला काहीतरी अधिकार असतो, काय नैतिकता यामध्ये पालकमंत्र्याचा अर्थार्थी काही संबंध नाही ना, दूरदूरचा काही संबंध नाही. आता मी पक्षानं मला जिल्हा अध्यक्ष केलंय, माझ्यासोबत कोणीतरी एखाद्या कार्यकर्त्याने नाव टाकलंय कोणीतरी, म्हणजे काय त्यात दोषी आम्ही आहेत का? त्यात काही अर्थार्थी संबंध नाही. आपण पाहितलं असेल की कोणी कोणाचं नाव कधी टाकते, कोणी कोणासोबत फोटो काढते, ते पालकमंत्री महोदयाचा याच्यामध्ये कुठलाही काही संबंध नाही. पण ते परिस्थितीसाठी त्यांनी ते काल आरोप केलेत, जाणून बुजून कोणीतरी काहीतरी मुद्दाम डाव टाकले, पण असं आम्हाला याच्या मागं राजकारण असेल. मंत्री महोदयांना आता काही सापडणं झालंय, चांगलं काम करायला मंत्री महोदय, या जिल्ह्यामध्ये एक विकासाचं राजकारण सुरू झाले त्यांच्या माध्यमातून, एक चांगली ओळख विकासाच्या माध्यमातून आमच्या मंत्री महोदय करीत आहेत. म्हणून काही लोकांच्या पोटामध्ये दुखायले जिल्ह्यातल्या बी स्थानिक नेत्यांच्या बी, त्यांना आता काम करायचे काही जणांना जमन झालंय, म्हणून हे काहीतरी केलं असेल आम्हाला असं वाटतंय. भाजपचा आणि त्यांचा अर्थार्थी काही संबंध नाही, ते संचालक असतात मार्केट कमिटीचे, पण त्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल झाले ते कधी झालेले आहेत, ते आमदार असताना दाखल झाले, ज्यांनी आरोप केलाय त्यांच्या काळातच ते 2 नंबरचे धंदे होते आणि त्यांच्याच काळात ते 2 नंबरचे धंदे त्या मतदारसंघात जिल्ह्यात चाललेले आहेत आणि त्याच वेळेस ते आरोप झालेले आहेत, त्याच वेळेस गुन्हे दाखल झालेले आहेत. या 7 वर्षात 6 वर्षात त्यांच्यावर एक बी गुन्हा दाखल झालेला नाही. जे काही त्यांचे नाव घेतले त्यांनी त्यांच्यावर आपण पण माहिती घेऊ शकता.